हॅलो फ्रेंड्स, कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण पंजेरी बनवणार आहोत. कृष्णाची फेवरेट डिश म्हणजेच पंजेरी. पंजेरी कृष्णाला पंजेरी चढवल्याशिवाय कृष्णाला भोग लागत नाही, त्यासाठी ते मी पंजेरी बनवलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला भरपूर साहित्यसुद्धा लागत नाही किंवा बनवायला खूप कठीण नाही, तरी ही रेसिपी खूप हेल्दी आहे. कॅल्शियम, प्रोटीन भरपूर प्रमाणात असते. तुम्ही एरवीसुद्धा ही रेसिपी बनवून खाऊ शकता. तर बघा, त्यासाठी इथे पाव वाटी काजू घेतलेला आहे, त्याला मधून कट करून घेतलेला आहे. पाव वाटी ते किशमिश घेतलेली आहे, 2 मोठे चमचे भरून धने घेतलेले आहे, पाव वाटी बदाम घेतलेली आहे, पाव वाटी मगजचे बीज घेतले आहे, एक वाटी इथे मी खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि एक वाटी इतकं मी मखाने घेतले आहे. तर इथे मी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. एक पॅन घ्यायचं, पॅन व्यवस्थित गरम करायचं, त्यामध्ये एक मोठा चमचा भर इथे तूप ॲड करायचं आहे. तूप ॲड केल्यानंतर त्यामध्ये धने ॲड करायचं आहे. धन्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, छान मग मस्तपैकी त्याचा सुगंध सुटेल अशा प्रकारे आपल्याला इथे धने भाजून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. 2-3 मिनटामध्ये धने भाजून तयार होतात. तर बघा, खूप छान धन्याचा कलर चेंज झालेला आहे आणि आपले धने इथे भाजून तयार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर बघा, इथे मी एका प्लेटमध्ये पूर्ण धने काढून घेतलेला आहे आणि धने काढून झाल्यावर लगेच आपल्याला त्यामध्ये बाकीचे इंग्रेडियंटसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही एकामध्येच याच पॅनमध्ये बाकीचे सुद्धा इंग्रेडियंट ॲड करू शकता, पण मी बाजूला काढून घेतलेलं आहे कारण आपल्याला नंतर थोडंसं बाजूला काढून घ्यायचं आहे ड्रायफ्रूट्समधलं. त्यासाठी इथे मी थोडंसं आधीच धने बाजूला काढून घेतलेलं आहे भाजून. तर परत मी त्याच पॅनमध्ये 1 चमचाभर तूप ॲड केलेला आहे, त्यामध्ये बदाम आणि काजू ॲड करून घेतलेला आहे. 2 मिनटापर्यंत यालासुद्धा भाजून घ्यायचं आपल्याला, जास्त वेळ भाजायचं नाही, 1 ते 2 मिनटं भाजायचं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मखाने ॲड करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला सगळे इंग्रेडियंट भाजायचे आहे. त्यासाठी 2-2 मिनटापर्यंत सगळे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर मखाने ॲड केले, परत 1-2 मिनटापर्यंत त्यालासुद्धा भाजून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपल्याला त्यामध्येच मगजचे बीजसुद्धा ॲड करून घ्यायचे आहे, त्यालासुद्धा 1-2 मिनटापर्यंत भाजून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मी 1-2 मिनटं मगजचे बीजसुद्धा भाजून घेतलेलं आहे. लगेच त्यामध्ये खोबरं ॲड करायचं आहे. हा सुक्कं खोबरं आहे ज्याला मी किसून घेतलेला आहे, तो सुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. छान खोबरं भाजायचं आहे, खोबरं अजिबात कच्चं ठेवायचं नाही, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि पूर्ण इथे भाजून तयार झालेलं आहे. आता या स्टेजवरनं आपल्याला याच्यातला थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आहे, म्हणजे आपली पंजेरी दिसायला छान दिसते आणि खातानासुद्धा क्रंची टेस्ट येतो. त्यासाठी ते मी थोडीशी बाजूला काढून घेणार आहे आणि बाकीच्या पंजेरीमध्ये बाकीचे इंग्रेडियंट्स ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथं मी थोडंसं बाजूला करून घेतलेलं आहे, मध्ये थोडीशी जागा करून घेतलेली आहे पॅनमध्ये, त्यामध्येच आपल्याला 1 चमचाभर तूप ॲड करायचं आहे.
तूप ॲड केल्यानंतर थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला किशमिश ॲड करायची आहे. परत आपल्याला किशमिश भाजून घ्यायची आहे. किशमिशला छान कलर येईल तोपर्यंत किशमिश इथे आपल्याला भाजून घ्यायची आहे. तरी ते 2-3 मिनटं मला लागलेले आहेत किशमिश भाजण्याकरिता. तर मी 2-3 मिनटापर्यंत किशमिशला व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि आपली किशमिश इथे भाजून तयार झालेली आहे. व्यवस्थित भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि 1-2 मिनटापर्यंत असंच परतत राहायचं आहे. पॅन गरम असतो आणि बुडाला लागण्याचे चान्सेस असतात, म्हणजे जास्त भाजण्यात येतो, त्यासाठी ते 1-2 मिनटापर्यंत आपल्याला याला परतत राहायचं आहे. तर 1-2 मिनटानंतर व्यवस्थित थंड झालेला आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. ज्या बाउलमध्ये आपल्याला सर्व करायचं आहे ना त्याच बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर बघा पूर्ण काढून घेतलेला आहे आणि खूप छान इथे आपला मिक्सर तयार झालेला आहे. लगेच आपण जे प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवलेलं होतं ना तो मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि मिक्सरला लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही हवं तर पूर्ण बारीक करून घेऊ शकता किंवा माझ्यासारखं थोडंसं बारीक आणि थोडंसं अख्खे असेच ड्रायफ्रूट्स ठेवू शकता. तरी ते मी बारीक करून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही यामध्ये धनेसुद्धा ॲड करून एकत्र बारीक करू शकता, पण मी ड्रायफ्रूटचं मिक्सर वेगळं बारीक केलेलं आहे आणि धने वेगळे बारीक करून घेणार आहे. तर धनेसुद्धा मी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि याला जाडसर बारीक करायचं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही, एकदम फाईन पेस्ट करायची नाही आपल्याला, जाडसर असा बारीक करून घ्यायचा आहे. बघा इथे मी दाखवत आहे तुम्हाला, त्याचप्रमाणे आपल्याला इथं बारीक करून घ्यायचं आहे. तर धनेसुद्धा बारीक करून झालेले आहे, ते आपल्या पंजेरीमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता पूर्ण इथे ॲड करून झालं आहे. लगेच आपण यामध्ये मिश्री ॲड करून घेऊया. तर मी मिक्सरच्या पॉटमध्ये मिश्री ॲड करून त्याचीसुद्धा पावडर तयार करून घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मिश्री नसेल तर तुम्ही साखरसुद्धा बारीक करून ॲड करू शकता, पण कृष्णाला मिश्रीचा मान आहे, त्यासाठी ते मी मिश्री बारीक करून घेतलेली आहे पावडर करून आणि यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. त्यासोबतच 2 ते 3 हिरवी इलायची बारीक कुटून घेतली होती, तीसुद्धा यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. व्यवस्थित आता आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. आणि हा बाऊल छोटा झाला होता त्यासाठी ते मी खाली प्लेट घेतली आहे, खाली सांडायला नको म्हणून. तर बघा आता हलक्या हाताने याला मी मिक्स करून घेणार आहे. तर इथे मी पूर्णपणे व्यवस्थित पंजेरीला मिक्स करून घेतलेला आहे आणि आपली पंजेरी इथे बनवून तयार झालेली आहे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. तरी त्या देवाला नैवेद्य दाखवण्याच्या आधी आपल्याला त्यामध्ये तुळशीचं एक पान ठेवायचं आहे आणि त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा आपली पंजेरी तर बनवून तयार झालेलीच आहे. त्यावर मी तुळशीचं पान ठेवून देते आणि त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून देऊया.
तर तुम्हाला माझ्या या घरगुतीच रेसिपी आवडतात का? माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात? तुम्हाला रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरंच माझ्या रेसिपी आवडत असेल तर कमेंट करूनसुद्धा सांगत चला की माझ्या रेसिपी कशा आहेत. आणि तुम्हीसुद्धा कृष्णासाठी अशीच पंजिरी बनवून तयार करा, त्याला खूप आवडणार आहे. तर म्हणा हत्ती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. Thank you.